जय भीम भावांनो आणि बहिणींनो, आज बाबासाहेबांची जयंती आहे. त्यानिमित्त माझे वडील कवी एकनाथ बन्सी गजरे यांची एक रचना आहे, ती मी सादर करतो तुमच्यासमोर. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. जातीयतेची बेडी भीमान तोडली, जातीयतेची बेडी भीमान तोडली, जातीवाद्यांची खोड बघा त्यानं कशी मोडली. महू गावी भीम महान रत्न आला जन्माला, गबाई आला जन्माला, या 9 कोटी दलिताचा आला उद्धार करण्याला, या 9 कोटी दलिताचा आला उद्धार करण्याला. महाराचा फार करीती छळ, त्या काळात जगणे झाले होते जड. मिळेना पाणी देईना कोणी, मिळेना पाणी देईना कोणी, त्या विहिरीला शिवण्याला, त्या विहिरीला शिवण्याला, या 9 कोटी दलिताचा आला उद्धार करण्याला, या 9 कोटी दलिताचा आला उद्धार करण्याला. न्याय देना पुढे सज्ज तो झाला, भीम तो माझा मुळी न भ्याला. देऊन लढा शिकविला धडा, देऊन लढा शिकविला धडा, सिंहासम तो गरजला, सिंहासम तो गरजला, या 9 कोटी दलिताचा आला उद्धार करण्याला.